राज्याच्या कानाकोपऱ्यात अतिदुर्गम भागातील खेड्यापाड्यात महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची बस म्हणजे लालपरी अविरतपणे सेवा पुरवत असते. ग्रामीण भागात गाव तेथे रस्ता आणि रस्ता तेथे एसटी हे समीकरण अनेक वर्षापासून आहे. नुकताच पंढरपुरात आषाढी एकादशीचा सोहळा पार पडला. जे भाविक पायी पालखी सोहळ्यात सहभागी होऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी एसटी धावून आली. लाखो भाविक व वारकऱ्यांना या एसटीनं विठुरायाचं दर्शन घडवून आणलं. याच माऊलींनी एसटीला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवून दिलं. आषाढी एकादशीसाठी सांगली पंढरपूर एसटी सेवेला सांगली जिल्ह्यातील आगारांना सत्याऐंशी लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. गतवर्षीप्रमाणे हे उत्पन्न अकरा लाख रुपयांनी अधिक आहे. या दरम्यान पंच्याण्णव हजार तीनशे ऐंशी जणांनी एसटी बसमधून प्रवास केलाय. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राज्यातील पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगरसह अन्य जिल्ह्यातून दोन जुलै दोन हजार पंचवीस पासून एसटी प्रशासनानं जादा बस पंढरपूरसाठी सोडल्या होत्या. कोल्हापूर जिल्ह्यातून बारा एसटी आगारातून दोनशे पंच्याहत्तर बसवारी मार्गावर सोडल्या होत्या, तर पुणे विभागातील चौदा आगारांमधून साडेसातशे एसटी पंढरपूरसाठी धावल्या. विशेष म्हणजे प्रवाशांसाठी महामंडळानं ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या सर्व सवलती जादा बससाठी लागू केल्या होत्या. एसटी महामंडळ कोल्हापूर विभागानं दोन ते आठ जुलै दोन हजार पंचवीस या आठ दिवसात पंढरपूर आषाढी एकादशी यात्रेत उल्लेखनीय सेवा बजावली. यात्रा काळात एसटी गाड्यांच्या एकूण पाचशे एकतीस ये जा फेऱ्या धावल्या. दोन लाख एकोणीस हजार आठशे एकवीस किलोमीटर प्रवास झाला. या सेवेतून एसटी महामंडळाच्या कोल्हापूर विभागात एक कोटी ब्याण्णव लाख एकशे त्र्याहत्तर रुपयांचे उत्पन्न मिळाल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. कोल्हापूर आगार हे सर्वात आघाडीवर असून येथून एसटीच्या सत्याहत्तर फेऱ्या धावल्या. त्यांचा तीन लाख नऊशे बावन्न किमी प्रवास झाला आणि सतरा लाख सदुसष्ट हजार दोनशे त्रेपन्न रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. संभाजीनगर आगार येथून सत्तेचाळीस फेऱ्या, दोन लाख छत्तीस किमीचा प्रवास करून आणि अकरा लाख छत्तीस हजार सहाशे आठ रुपये उत्पन्न मिळालं आहे. इचलकरंजी, गडहिंग्लज, गारगोटी, मलकापूर, चंदगड, कुडाळ, कागल, राधानगरी, गगनबावडा आणि आजरा या आगारांनीही मोठ्या प्रमाणात फेऱ्या चालवल्या आणि लाखो रुपये उत्पन्न मिळवले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.